डायरेक्ट पूजा मॅडम की नाही?
अनिता ताई तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अनिता ताई तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे.
मी प्रभाग क्रमांक सात मध्ये अनिताताई विजय जगताप आपल्या Shirdi च्या नगराध्यक्षांसाठी जयश्रीताई थोरात आणि माझ्या कमळावर उभे राहिलेले योगेश बबन गोंदकर ह्या प्रभागामध्ये सात नंबर प्रभागामध्ये आम्ही दोन नगरसेवक आणि एक नगराध्यक्षांसाठी म्हणजे दोन कमळ आणि एक धनुष्यबाणासाठी विवेकानंद नगरमध्ये आलेलो आहे. आणि मला हा प्रभाग म्हणजे माझे हे घरचेच लोक आहे. आतापर्यंत जे मी त्यांच्यासाठी कामं केली तर प्रामाणिकपणे कामं केली आणि माझा एकच ध्यास आहे का मला माझ्या Shirdi चा विकास करायचा आहे. आणि आता ह्या विवेकानंद नगरमध्ये फेरी मारत असताना स्वतःच्या तोंडाने कौतुक करू नये, पण मला माझ्या सर्वच माता भगिनी आणि बंधू नेहमी म्हणत असतात, ताई तुम्ही आमचे निम्म्या रात्री उठून कामं करत असतात, आम्ही तुमच्या बरोबर आहोत. म्हणून माझ्या माता भगिनींना माझ्या बंधूंना एक विनंती करते, योगेश बबन गोंदकर कमळावर उभे राहिलेले आणि तर विजय जगताप मी स्वतः नगर आपलं धनुष्यबाणावर उभे आहे आणि आमच्या जयश्रीताई थोरात या नगराध्यक्षांसाठी कमळावर उभे राहिलेले आहे. ह्या प्रभागामध्ये दोन नगरसेवक आणि नगराध्यक्षांसाठी मी ज्या माझ्या माता भगिनींकडून आणि बंधूंकडून त्यांना विनंती करते की आम्हाला भरघोस मताने निवडून द्या. तुमचे उरलेली कामं आहेत ते आम्ही नक्की करू, त्या त्यात ते मात्र शंका नाही. कारण कामं करत असताना आमचे नामदार साहेब विखे पाटील आणि सुजयदादा विखे पाटील हे आमचे भक्कम साथ आहे, आमचे हे भक्कम नेते आहे. म्हणून माझ्या Shirdi चा विकास आज जो झपाट्याने होत आहे हा त्यांच्यामुळेच आहे. त्यांचा आपल्याला सर्वांना सहकार्य आहे. त्याच्यामुळे माझ्या माता भगिनींना आत्ता सांगितलं की जे काही कामं राहिली असतील ते पुन्हा आपण करू आणि जो विकास झालेला आहे तो पण त्यांनी केलेला आहे. त्याच्यामुळे
काय नेमकं आता प्रभाग क्रमांक सात मधल्या समस्या लोक नागरिक तुम्हाला तुमच्याशी मांडतायत आणि त्या कशा आश्वासन आपण?
काही नाही, फक्त त्यांचा आता ह्या विवेकानंद नगरच्या खालचा हा रोड आहे ना, तो थोड्याशा घरगुती समस्या आहेत. त्या भाऊंनी आम्हाला पण आश्वासन दिलं, ताई माझी जागा गेली तरी चालेल पण या लोकांसाठी आम्हाला रोड बनवून द्या. विवेकानंद नगरचा रोड पण झालेला आहे इकडचा, पण इकडे खालच्या परिसरामध्ये जो राहिलेला रोड आहे तो त्या फक्त त्यांची छोटीशी मागणी आहे, ती मात्र मी नक्की पूर्ण करणार. हे प्रचार झाल्यानंतर, निवडणूक निवडणूक झाल्यानंतर पहिला प्रश्न पहिल्या मीटिंगमध्ये त्यांचाच हा रोडचा मांडणार आहे.
माझे नाव कमल ज्ञानेश्वर दसरे. मी विवेकानंद नगरमध्ये राहते, वार्ड नंबर सातमध्ये.
घोडा गल्ली किंवा तांगा गल्ली म्हणून ओळखतात आमच्या ह्या परिसराला. आमची समस्या असे आहे की आम्हाला रस्ता करून देण्यात यावा आमच्या घरापर्यंत, स्ट्रीट लाईट द्यावी आणि ड्रेनेज लाईट तिथपर्यंत करून द्यावी. आम्ही आमची ही समस्या ताई अनिताताई जगताप यांच्या कानावर टाकलेली आहे. त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की त्या निवडून आल्या की आमची ह्या समस्यांचं समाधान करतील म्हणून.
काय वाटतं ताई, अनेक जण या न- सात नंबर वार्डमध्ये उभे आहेत, नेमकं सक्षम नेतृत्व कोणाचं असेल की जेणेकरून तुम्हाला अपेक्षा आहेत की हेच आपलं काम करू शकतात?
हम्म हम्म. आता अनिताताईंकडूनच आम्हाला अपेक्षा आहे आणि त्या सक्षम पण आहेत आमच्या समस्या सोडवण्यासाठी आणि त्यांच्याकडेच आम्ही आमची इच्छा मांडलेली आहे. इथून मागे काही मांडलेली नव्हती, पण आता त्यांच्याकडून अपेक्षा आहे म्हणून मांडलेली आहे आणि त्या करतील पण.
माझा शरद मुलगा, त्याची पण माझी याने काळजी घेतली, भाऊनी त्याने रिक्षाची व्यवस्था केली. पण ती आता नाही बरं का, पहिलीपासून म्हणजे त्यांनी मा- असं दिलेलं होतं. तर आम्ही पहिल्यापासून भाऊ संग चांगलेच होतो. तर आत्ता बी आत्ता गाडी पाचशे सत्तर गाडी होती माझी, तर गाडी कुणी लावू देत नव्हतं, तर भाऊनी गाडी लावून दिली.
काय काय?
आम्ही तर इतक्या दिवस भाडूतच राहिलेलो आहे, पण आता आम्हाला थोडी साथ द्यावा, थोडं उलगडावा माझ्या मुलाला. माझी एवढीच प्रश्न, माझी एवढीच मागणी आहे. येवा माझ्या ताईनेच यावा आणि ताईने आभार मानते.
हा, निवडून येणार आणि एकच करावा.
हा, पण माझ्या हा माझ्या मुलाला काळजी घ्या, एवढी फक्त माझी विनंती आहे.
हे पत्र्याचे घर गळू राहिले ना, त्याच आहे ना. हे आरक्षण पस्तीस वर्ष होईल, जागा घ्यायला अजून आहे ना, सडक्या रूम मध्ये राहतो आम्ही.
हं? सरस्वती बनसोडे बाई बोलते मी.